नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्यानं आदिवासी विभागामध्ये एकूण रिक्त पदसंख्या किती आहे, कोणत्या संवर्गाची किती पदं रिक्त आहेत, साधारणतः या रिक्त पदांच्या अनुषंगानं वेगवेगळ्या विद्यार्थी संघटना असतील किंवा वेगवेगळ्या आदिवासी बांधवांसाठी काम करणाऱ्या संघटना असतील यांची मागणी काय आहे आणि जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते या अनुषंगानं आपण चर्चा करूया. तेव्हा पुढची 5 ते 6 मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभागामध्ये 4440 पदांचा अनुशेष, म्हणजे आत्ताच्या घडीला 4440 पदं जी आहेत ती संपूर्ण राज्यामध्ये रिक्त आहेत आदिवासी विकास विभागामध्ये. आता खरं तर आदिवासींच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान ज्या विभागाचं आहे ते म्हणजे आदिवासी विकास विभाग. आणि याच विभागामध्ये जर रिक्त पदं असतील तर मग आदिवासींचा विकास होणार कसा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आता या विभागामध्ये लवकरात लवकर भरती प्रक्रिया केली जावी अशी मागणी आता होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा राज्यामध्ये या नवीन वर्षामध्ये 50,000 पदांची भरती करण्याचं सांगितलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात ज्या विभागामध्ये रिक्त पदसंख्या जास्त आहे आणि जिथे भरती करणं खूप जास्त आवश्यक आहे अशा विभागाची प्राधान्यानं भरती केली जाईल असे म्हटलं आहे. त्यामुळे याही विभागामध्ये प्राधान्यानं भरती होईल. तेव्हा आधी आपण ही माहिती घेऊया की कोणती कोणती पदं रिक्त आहेत. बघा, आता या ठिकाणी हेडिंगच आहे, क्लास 1चे 80 पदं रिक्त आहेत. रिक्त पदांमुळे योजना राबवणं कठीण झालेलं आहे. चला आता माहिती घेऊया आपण. शासनाच्या आदिवासी विकासात रिक्त पदांचा डोंगर आहे 4440. बघा, ही खूप मोठी संख्या आहे 4440. तर एकट्या क्लास 1 अधिकाऱ्यांची 80 पदं रिक्त आहेत, म्हणजे टोटल 4040 पदं रिक्त, 440 पदं रिक्त आहेत. त्यात क्लास 1ची 80 पदं रिक्त आहेत. त्यामुळे कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांवरती प्रचंड ताण आला आहे. ही बाब आदिवासींच्या कल्याणात बाधा आणणारी ठरू पाहत आहे. त्यामुळे शासनाने तातडीने रिक्त पदे भरून दिलासा द्यावा अशी मागणी ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनने केलेली आहे. आता ही संपूर्ण आपण बातमी जर पाहिली, तुम्हाला मी व्यवस्थित चार्ट काढून दाखवतो की कोणती कोणती पदं रिक्त आहेत, ही सगळी माहिती इथे दिलेली आहे. आता हा चार्ट जर आपण पाहिला तर बघा, या ठिकाणी क्लास 1ची या आदिवासी विभागामध्ये क्लास 1ची 80 पदं रिक्त आहेत. या क्लास 2ची म्हणजे वर्ग 2ची 187 पदं रिक्त आहेत. त्याच पद्धतीने तृतीय श्रेणी कर्मचारी, आता सरळ सेवेच्या माध्यमातून जी पदं भरली जातात ती पदं 4041 पदं रिक्त आहेत. लक्षात घ्या, खूप मोठा आकडा आहे हा. त्यानंतर वर्ग 4ची म्हणजे चतुर्थ श्रेणीची 132 पदं रिक्त आहेत. अशी एकूण 4440 पदं ही आदिवासी विकासामध्ये रिक्त आहेत. आता त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, राज्यातील सर्व आदिवासी विकास विभागातील रिक्त एकूण पदांपैकी सर्वाधिक 4041 ही तृतीय श्रेणीतील पदं आहेत. आश्रमशाळांमध्ये शिक्षकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अनेक पदे रिक्त असल्याने ही पदे बाह्य संस्थेमार्फत भरण्याची मागणी पुढे आली आहे. शिक्षकेतर पदांबाबतचा प्रश्न अत्यंत जटिल झालेला आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण एक कल्पना करा की या विभागामध्ये जर एवढी पदं रिक्त असतील तर जे उर्वरित अधिकारी आणि कर्मचारी आहे यांच्यावरती कामाचा किती ताण असेल हे लक्षात घ्या. आता ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन जे आहे त्याचे जे महासचिव आहेत, केंद्रीय महासचिव विजय कोकोडे यांनी काय म्हटले बघा. हे म्हणतात की शिक्षण, सामाजिक न्याय, महिला व बालविकास, आरोग्य, पोषण, रोजगार आदी योजना राबवून आदिवासींची प्रगती साधली जाते, परंतु शासनाकडून पदभरती होत नसेल तर आदिवासींच्या विकासाचा निर्देशांक कसा गृहीत धरायचा असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे यांनी सुद्धा मागणी केलेली आहे की पदभरती ही होणं गरजेचं आहे. मग जसं मी तुम्हाला मग आधी सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला की मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे नवीन वर्षामध्ये पदभरती करण्याबाबतची, 50,000 पदं भरायची आहेत आणि ज्या विभागाला तातडीनं गरज आहे त्या विभागाची पदं प्राधान्यानं भरली जातील असं मुख्यमंत्री म्हटलेत. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आता या आदिवासी विकास विभागामध्ये सुद्धा पुढच्या साधारणतः 1 ते 2 महिन्यामध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. कारण वेगवेगळ्या संघटना ज्या आदिवासींसाठी काम करतात किंवा ही ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन असेल, विद्यार्थी संघटना असतील, स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असतील, हे सगळे लोक प्रचंड प्रमाणात मागणी करतायत की ही भरती प्रक्रिया झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदिवासी विकासाच्या दृष्टीने ही भरती होणं तितकंच गरजेचं आहे. तेव्हा पुढच्या 1 ते 2 महिन्यामध्ये या पदाची जाहिरात येऊ शकते असा एक अंदाज आहे. तेव्हा आपणही या परीक्षांसाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अगदी TCS IBPS पॅटर्नवरती ही बॅच आहे. या बॅचमध्ये आपल्या सरळ सेवेचा सर्व सिलेबस Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. या बॅचमध्ये टेस्ट सिरीज आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. 1 वर्षापर्यंत ही बॅच किती वेळा पाहण्याची तुम्हाला सुविधा आहे. तेव्हा Ignite अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.